समाजसेवक व उद्योजक हरिश्चंद्र डोईफोडे समाजरत्न 2025 पुरस्कारानं सन्मानित. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक सेवा क्षेत्रात सातत्यानं अग्रेसर राहणारे व त्यांना तन मन धनानं सदैव तत्पर असणारे लोणंद नगरीचे एक आदर्श व्यक्तिमत्व श्री हरिश्चंद्र बबनराव डोईफोडे, उद्योजक व डायरेक्टर, दादाश्री उद्योग समूह लोणंद यांना हराळे वैष्णव समाज श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक 13 व 24 श्री क्षेत्र आळंदी पंढरपूर संस्था यांच्या वतीनं दिनांक 6 जुलै 2025 रोजी श्री क्षेत्र पंढरपूर इथं आषाढी एकादशीच्या पावन दिवशी पांडुरंगाच्या साक्षीनं हा सन्मान देण्यात आला. हा सन्मान देताना श्री डोईफोडे यांनी समाजातील सर्व घटकांसाठी चालवलेले उपक्रम, मदतीचा हात, वारकरी संप्रदायासाठी केलेली सेवा तसेच विविध मंदिरे, ट्रस्ट व सामाजिक संस्थातून केलेले कार्य याचा विशेष गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पुरस्कार समारंभात मुंबईच्या माजी महापौर स्नेहलता ताई अंबेकर, हराळे वैष्णव समाजाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण बाबा महाराज कांबळे, दिंडी क्रमांक 24चे अध्यक्ष हरिभक्तपरायण सुरेश महाराज सोनवणे, जीवनधार फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश खाडे, बबनराव हिराजी डोईफोडे, हराळे वैष्णव समाज खंडाळा तालुका अध्यक्ष यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानपत्र व विठ्ठल रखुमाई मूर्ती प्रदान करून गौरव करण्यात आला. याप्रसंगी श्री हरिश्चंद्र डोईफोडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की समाजरत्न 2025 पुरस्कार हा केवळ एक सन्मान नसून समाजासाठी निस्वार्थ सेवा करणाऱ्यांचं प्रेरणादायी कार्य यापुढे नेणारा एक आदर्श आहे. पुरस्कार मिळाल्यानंतर सध्या लंडन इथं क्रिकेट टीमसोबत दौऱ्यावर असलेले BCCIचे वरिष्ठ अधिकारी रवींद्र खंडेराव डोईफोडे यांनी खास करून श्री हरिश्चंद्र डोईफोडे यांना शुभेच्छा दिल्या. या विशेष प्रसंगी लोणंद शहरातील वरिष्ठ अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, राजकीय नेते, डोईफोडे हितवर्धक संस्था अध्यक्ष व पदाधिकारी, मित्रपरिवार, नातेवाईक, व्यापारी संकुल लोणंद यांनी श्री डोईफोडे यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांचे विविध स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.